नमस्कार मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग. गावाकडची सकाळ झाली आहे. पाहू शकता दारात प्राजक्ताचं झाड आहे आणि एकदम मस्त प्राजक्ताची फुले खाली पडली येते. ती कविता होती छान आपल्याला, टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. ही कविता कोणा कोणाला होती ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढे गायांचं पण आवरायचं चालू आहे, शेण शेणकोर काढायचं, सकाळ सकाळची कामे ही सर्व, आणि ती पण आवरून घेतो आहे आम्ही. त्यानंतर चालली इथं आवरावर. गावाकडची सकाळ एकदम फ्रेश वाटतं, सकाळी सकाळी एकदम शांत वातावरण असतं. मस्तपैकी इथं प्राजक्ताची फुलं पडली आहेत, वेचून देवाला ठेवतो आम्ही वरचे झाडावरचे पण. आणि इथं चाललंय नारळाच्या काड्याचा झाडू बनवायचा, झाडून घेण्यासाठी. ते इथं नारळाचा फंटा म्हण फंटा घेतला एक, त्याच्या अशा एक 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 करून काड्या काढायच्या आणि त्याचा घोळ बनवायचा झाडून घ्यायला. घरगुती घोळ होतो हा एकदम भारी. तो ते बनवायचं काम चाललं आहे. जरा चिकट काम हे काढायचं, पण घोळ एकदम भारी होतो लांब लांब काड्याचा. पाहू शकता असे दोन तीन फंटे घेऊन आम्ही एक एक असा एकदम मस्त भारी घोळ तयार केला आहे झाडून घेण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.